अशीच यावी वेळ एकदा.
नमस्ते प्रेक्षकांनो, विवेक पाटील यांची एक कविता मी घेऊन येते परत अहिराणी या भाषेतनं, गयात त्या दिवस. मी मागे पण एक अहिराणी भाषेतील कविता सादर करून एक नवीन प्रयत्न केला होता. परत एकदा ऐका, गयात त्या दिवस. बऱ्याचशा कविता नवीन लेखकांच्या ह्या वेगळ्या माध्यमातनं स्वतःच्या म्हणून प्रचलित होतात. तर तसं न करता ह्या कुणाच्या आहेत ते समजावं म्हणून Rashiच्या माध्यमातनं ह्या कविता सादर करण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे. तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट जरूर करा आणि तुमच्या काही सुंदर कविता असतील तर त्या माझ्यापर्यंत पोहोचवा. ऐका तर मग अहिराणी भाषेतील विवेक पाटील यांची कविता गयात त्या दिवस. गयात त्या दिवस तो काळ चांगला व्हता, सालदार काम करे कुणबी सुखी व्हता. पिकले फवारा नाही, शेणखतना जोर व्हता, गावरानी धनधान्य दूध दुभत्याना पूर व्हता. डोकावर पचपच तेल, डोकावर पचपच तेल, तोंडवर फफूटना चर व्हता, वाडवडिलांना धाक, बाईना डोकावर पदर व्हता. जावा येवाले काटानी पांदी, जावा येवाले काटानी पांदी, पायना टांगा सस्ता व्हता, थळात अमराई चिचा गाडाले बांधावरून रस्ता व्हता. लेकरू दिनभर उन्हात खेळे, लेकरू दिनभर उन्हात खेळे, हिवताप त्यांना अंगात नव्हता, छोटा छोटा दुखडनाले डॉक्टर फोटोले सांगत नव्हता. निवतनाले घरोघर न्हाई, निवतनाले घरोघर न्हाई, कार्याले तरीना रस्सा व्हता, समदा गावले निवतन गरीब लगन हिस्सा व्हता. मजूरले हप्ताना पगार, मजूरले हप्ताना पगार, भाजीपाला सस्ता व्हता, आठवडाले तेलमीठना बाजार, फडकीमा लगनना बस्ता होता. दर्जा गावनी वळख, दर्जा गावनी वळख, गाव एकीना गड व्हता, जत्राले तमाशाना फड, चौकात मुंजोबाना पिपळ व्हता. राम संगे रावण, राम संगे रावण सांबळवर नाचत व्हता, गावनी परंपरा लोककला भवाडा सांगत व्हता. एक भाऊ नोकरीले, एक भाऊ नोकरीले, चार घर राबत व्हता, खटलाना घरात एकोपा नांदत व्हता. गावमा गाव व्हता, गावमा गाव व्हता, मोठाले भाव व्हता, कथ दौडी गये गाव, चोर आते झायात साव, चोर आते झायात साव. विवेक पाटील, मालेगाव. नमस्ते Rashi.